kingaon येथील अडोतीस वर्षीय तरुण शेतकरी हा दिनांक सोळा august रोजी आपल्या आळगाव रस्त्यावरील शेतात फवारणी करत होता. फवारणी करत असताना सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास त्याला सर्पदंश झाला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने प्रारंभी kingaon प्राथमिक आरोग्य केंद्र व नंतर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले होते. या ठिकाणी उपचारादरम्यान दिनांक एकवीस august बुधवार रोजी sakali दहा वाजता त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी yawal police ठाण्यात दिनांक एकवीस august बुधवार रोजी दुपारी तीन वाजता अकस्मात मृत्यूची खबर दिली आहे. kingaon या गावात हिम्मत भास्कर पाटील वय अडोतीस वर्ष हा तरुण शेतकरी कुटुंबासह राहत होता. दरम्यान सोळा august रोजी तो त्याच्या स्वतःच्या आळगाव रस्त्यावरील शेतात फवारणी करण्यासाठी गेला होता. फवारणी करत असताना त्याच्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्याला तातडीने kingaon येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराकरिता दाखल केले. त्याची प्रकृती बिघडल्याने त्याला तेथून तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवले. त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची खबर देण्यात आली आहे. मयत याच्या पश्चात आई, पत्नी, एक लहान मुलगा आणि भाऊ असा परिवार आहे. त्याच्या अशा मृत्यूमुळे kingaon परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.